नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी त्याचबरोबर divyang Anudan Yojana च्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी Niradhar anudan yojana असो किंवा divyang Anudan Yojana असो, या सर्व योजनांचे मासिक रुपये 1500 रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत नाही. महाराष्ट्रामध्ये परिस्थिती अतिशय भयानक आहे, चुकीची आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 1500 रुपये जाहीर होऊन सुद्धा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत नाही. त्याचबरोबर महिना संपला तरीसुद्धा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येत नाहीत. अशी चुकीची परिस्थिती राज्य सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आहे. अशातच इतर राज्यांमध्ये काय परिस्थिती आहे या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आपण या व्हिडिओच्या थंबनेलवरती अतिशय महत्त्वाची माहिती स्पष्टपणे ठळकपणे सांगितलेली आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा 3000 रुपये मिळणार आणि या सरकारने घेतला सर्वात मोठा निर्णय. आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून असं थोडासा डाऊट आला असेल की बाबा 1500 रुपये आम्हाला वेळेत मिळत नाही तर 3000 रुपयाची घोषणा कशी काय केली? तर महाराष्ट्र सरकारने 3000 रुपयाची घोषणा केलेली नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी स्पष्टपणे सांगतोय, ही जी 3000 रुपयाची घोषणा जी केलेली आहे ही दिल्ली सरकारने केलेली आहे, महाराष्ट्र सरकारने नाही. लक्षात ठेवा. आता सरकारने, आपल्या जे महाराष्ट्र सरकार आहे त्या महाराष्ट्र सरकारने 2100 रुपये करण्यासंदर्भात आश्वासन दिलेले आहेत. तुम्हाला 2100 रुपये पाहिजे की 3000 रुपये पाहिजे की बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून जी 6000 रुपयाची मागणी केली जाते ते 6000 रुपये तुम्हाला पाहिजे. नेमकं तुम्हाला काय वाटतंय याविषयी प्रत्येकाने कमेंट्स टाकायचे. लक्षात ठेवा, या व्हिडिओमध्ये आपल्याला कमेंट्सचा आकडा सर्वात मोठा या ठिकाणी दाखवायचा आहे. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी जी काही माहिती देतोय त्या माहितीच्या आधारे जर समजा तुम्ही साक्षर बनत असाल, तुम्हाला माहिती मिळाल्यानंतर थोड्याफार प्रमाणे तुम्ही जागरूक होत असाल तर तुम्हाला 2100 रुपये पाहिजे की जे 1500 रुपये येतात ते वेळेत मिळाले पाहिजे, त्याचबरोबर 3000 रुपये मिळाले पाहिजे किंवा 6000 रुपये मिळाले पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय हे तुम्हाला या कमेंट्समध्ये टाकायचं आहे, सांगायचं आहे, जेणेकरून मलाही कळेल की बाबा आपल्या व्हिडिओ बघणारे जे लाभार्थी आहेत, जे निराधार बांधव आहेत, हे किती अलर्ट आहेत, किती जागरूक आहेत. सर्वांनी या ठिकाणी कमेंट्स टाकायचे आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करायचं आहे. कारण मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती खऱ्या अर्थाने काय परिस्थिती आहे हे दाखवून हे सांगण्याचा प्रयत्न अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून मी करत असतो. आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे की दिल्ली सरकारने 3000 रुपये हे मानधन केलेले आहे. दिल्ली सरकारने या अगोदर निराधार बांधव असतील किंवा दिव्यांग बांधव असतील किंवा इतर जे लाभार्थी आहेत त्या सर्व लाभार्थ्यांना दर महिना 2500 रुपये देत होते, परंतु आता त्यांनी 500 रुपयेमध्ये त्याच्यामध्ये वाढ केलेली आहे आणि आता त्यांना 3000 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. त्यांनी अधिकृत माहितीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. मी स्क्रीनवरती त्यांच्या मुख्यमंत्र्यांचं जे पोस्टर आहे हे पोस्टर तुम्हाला दाखवतोय आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे तुम्हाला हे जे पैसे येणार आहेत हे 2500 आता 3000 रुपये होणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो दिल्ली सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या ठिकाणी मला सर्वांना एक सांगायचं आहे की जर समजा दिल्ली सरकारमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं जर सरकार असेल तर मग आम्हाला हे जे 1500 रुपये येतात ते नियमित तरी का येत नाहीत? मानधन वाढावं हा भाग वेगळा, मानधन वाढेल तेव्हा वाढेल, पण जे आमच्या हक्काचे तुम्हीच जे घोषित केलेले आहे ते घोषित केलेले पैसे जे 1500 रुपये आहेत ते तरी नियमित द्या, अशी या ठिकाणी मी सर्वांना या ठिकाणी सरकारला विनंती करतोय, सर्वांना विनंती करतोय की तुम्ही सुद्धा सरकार दरबारी ह्या सगळ्या गोष्टी त्यांना जाणीव करून दिला पाहिजे की बाकीच्या राज्यांमध्ये जर 3000 रुपये मिळतात तर निदान आम्हाला आमच्या हक्काचे जे 1500 रुपये आहेत ते तरी मिळाले पाहिजे. त्याचबरोबर आणखी एका राज्याचा अतिशय महत्त्वाचा विषय तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो, आंध्र प्रदेश. या आंध्र प्रदेशमध्ये जर डायरेक्ट 6000 रुपये मिळतात, म्हणजे दिव्यांग बांधव असतील किंवा निराधार बांधव असतील यांना त्यांच्या याच्यानुसार म्हणजे ॲव्हरेजनुसार पर्सेंटेजनुसार त्यांना हे पैसे कमी जास्त स्वरूपात सुद्धा मिळतात. जर तुम्ही दिव्यांग असाल, निराधार असाल तर तुम्हाला 6000 रुपये मिळणार मिळतील आणि जर 100% जर समजा तुम्ही दिव्यांग असाल तर तुम्हाला डायरेक्ट 15,000 रुपये मिळणार आहेत. बघा, म्हणजे मिळतात सुद्धा, 15,000 रुपये मिळतात. मग समजा सरकार जर एक आहे भारतामध्ये किंवा इतर राज्यांमध्ये समजा BJPचे सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये समजा BJPचे सरकार आहे, मग त्यांची विचारसरणी वेगळी कशी? या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना बाहेरच्या राज्यांमध्ये कशी परिस्थिती आहे, किती मानधन दिलं जातं आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये किती मानधन दिलं जातं याविषयी थोडक्यात माहिती सांगण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली आहे. तुम्हाला काय करायचं आहे की हे जे वाढीव मानधन बाकीच्या राज्यांमध्ये आहे ते तुम्हाला ज्या ज्या पद्धतीने तुमच्या तालुका स्तरावरती जे आमदार खासदार असतील त्यांना या पद्धतीची माहिती देण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्यांना निवेदन द्यायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की बाबा आमच्यासाठी तुम्ही काहीतरी करा. बाकीच्या राज्यांमध्ये जर 3000 रुपये मिळतात, बाकीच्या राज्यांमध्ये जर समजा 6000 रुपये मिळतात, 15,000 रुपये मिळतात, तर आम्हाला सुद्धा 2100 किंवा 3000 किंवा 6000 व्हावे असं तुम्ही काहीतरी तुमच्या लेवलला करा, सरकारपर्यंत ही माहिती पोहोचवा. याविषयी तुम्ही सुद्धा तुमच्या स्थानिक आमदार खासदारांपर्यंत पोहोचले पाहिजे. आता अनेक लोक म्हणतात का सर त्यांच्यापर्यंत जाणं म्हणजे खूप अवघड आहे, ते आम्हाला थारा लागून देत नाही वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. एक लक्षात ठेवा, जर सरकार सारखं आहे पण मात्र मानधनामध्ये एवढा डिफरंट कसा, तर त्या ठिकाणची असलेली परिस्थिती, आता ही परिस्थिती त्या निराधार बांधवांच्यावर डिपेंड आहे, लक्षात ठेवा. त्या ठिकाणी केलेली जाणारी मागणी आणि त्यांचं असलेलं महत्त्व लक्षात ठेवा. त्या सरकारला त्या निराधारांचं, त्या दिव्यांग बांधवांचं जर महत्त्व कळतंय, आता सरकारला महत्त्व दोन गोष्टीमुळे कळतंय, एक भावनिकतेने महत्त्व कळतंय आणि दुसरा म्हणजे वोटिंग बेस, मतदानाच्या बेसवरती त्यांना त्याचं महत्त्व कळतंय. मग आपल्या महाराष्ट्रामध्ये आपलं जे मतदान आहे ते मतदान त्यांना महत्त्वाचं नाही का? बाकीच्या राज्यांपेक्षा आपलं निराधारांची संख्यासुद्धा कितीतरी 4-5 5 पट जास्त आहे.
तिकडे लोकसंख्या पण कमी आहे, निराधार दिव्यांगांची लोकसंख्या पण कमी आहे. महाराष्ट्रामध्ये तर 5-6 पट इतकी जास्तीची लोकसंख्या असून सुद्धा आपला या ठिकाणी विचार केला जात नाही. याला सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण का आपण एकत्र नाही, आपण एकत्र आलो पाहिजे, आपण काहीतरी केलं पाहिजे, कारण आपल्यामध्ये खूप मतभेद आहेत. लक्षात ठेवा, 5 ते 6 महिन्यापासून मी या संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, divyang Anudan Yojana असेल, यावरती मी काम करतोय, माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय, माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. अनेक ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेले आहेत, त्यामध्ये सुद्धा जो काही मतभेद मला जो जाणवतोय त्या आधारे या सर्व गोष्टीला कारणीभूत फक्त आपण संघटित नसणं, आपण एकत्र नसणं, या सर्व गोष्टीमुळे ह्या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सर्वांना विनंती आहे की सर्वांनी कमेंट्स करायचे आहेत की तुम्हाला नेमकं मानधन किती हवं आहे. त्याचबरोबर या सरकारची भूमिका म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे ट्रिपल इंजिन चालतं त्या ट्रिपल इंजिनचे जी भूमिका आहे ते सरकार कसं आहे, त्या सरकारने काय भूमिका घेतली पाहिजे, याविषयी तुमचं मत काय आहे हे सर्व तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला सांगायचं आहे. या व्हिडिओमध्ये मला खूप जास्त लोकांनी व्हिडिओ बघावी असं अपेक्षित नाही आहे, व्ह्यूज मिळावे अशी अपेक्षा नाही आहे. फक्त जे जी लोकं या व्हिडिओमध्ये आहेत, जी जी लोकं व्हिडिओ बघत आहेत त्यांनी या सरकारबद्दल काय मत आहे तुमचं जे काही मत आहे ते मत या ठिकाणी टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला 1500 रुपये पाहिजे, 2100 रुपये पाहिजे, 3000 रुपये पाहिजे की 6000 रुपये पाहिजे, जे काही तुम्हाला वाटतंय ते 2 मिनिटं वेळ काढून सर्वांनी कमेंट्स या ठिकाणी टाकायचे, जेणेकरून तुमच्या ज्या कमेंट्स येतील त्या कमेंटच्या आधारे मला तो मुद्दा सरकारपर्यंत नेता येणार आहे, सरकारच्या समोर मांडता येणार आहे. सोशल मीडियामध्ये त्याचा तो जो विषय तुम्ही जो मला सांगणार किती रेंजमध्ये तुम्हाला अमाऊंट पाहिजे ते अमाऊंटचा एक रेशो पकडून त्या पद्धतीने व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न असणार आहे. कारण मित्रांनो, आपली जी व्हिडिओची दखल ही राज्य सरकारने कधीच घेतलेली आहे. संबंधित अधिकाऱ्यांचे आपल्याला फोन येत आहेत की सर तुम्ही एवढं स्पष्टपणे बोलू नका, डायरेक्ट तुम्ही सरकारला किंवा अधिकाऱ्यांना दोष देता, असं काही करू नका, असे अनेक फोनसुद्धा आपल्याला आले आहेत. पण मित्रांनो, आपण त्याची पर्वा करत नाही, कारण तुम्ही माझ्यासोबत आहात. म्हणून आत्ता तुम्हाला सर्वांना एक छोटंसं काम देतोय की तुम्हाला किती मानधन पाहिजे त्याची अमाऊंट मला टाकायची आहे आणि तुम्हाला या सरकारविषयी काय वाटतंय हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्या बेसवरती पुढचे व्हिडिओ असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, बाहेरच्या राज्यांमध्ये किती मानधन आहे, आपल्या राज्यांमध्ये किती मानधन आहे, नेमकी परिस्थिती काय आहे याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत, त्याचबरोबर त्या योजनेच्या अंडरखाली जेवढ्याही योजना येतात त्या योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. त्याचबरोबर या योजनेसंदर्भात तुमची काहीही अडचण असेल, समस्या असेल तर आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, त्यावरती तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. सर्वांना एक विनंती आहे की ज्या महिला लाभार्थी आहेत, महिला सबस्क्रायबर सदस्य आहेत, त्यांनी व्हॉट्सअप चॅनल हा जॉईन करायचा आहे, व्हॉट्सअप चॅनल जॉईन करायचा आहे आणि पुरुष मंडळींनी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, जेणेकरून ज्या महिला आहेत त्यांचा नंबर, व्हॉट्सअप नंबर हा कुठेही डिस्प्ले होणार नाही आहे. या सुरक्षित दृष्टीने हा आपण हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे महिलांनी व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं आहे, पुरुषांनी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे आणि तुमचे जे काही प्रश्न असतील हे प्रश्न दोन्ही सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही विचारू शकता. दोन्ही ठिकाणी मी अवेलेबल असणार आहे. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.